तर नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही निघालो पुण्याला. आम्ही तिघं चौघं जण आहे, रितेश, मी, साई आणि अनुजय. तर असं सहजच निघाले, असंच म्हटलं चक्कर टाकून यावं, काय काम नाही म्हटलं जरा आज पुण्याला फिरून तरी यावं म्हटलं जरा. तर मग आमचा ड्रायव्हर कोणी बघायचा आहे का? रितेश शिंदे. सगळी पकडून बसल्यात. हा बघा, अहो बसायला लागतंय पकडून. आमच्याकडे कुठली गाडी? लार्ज आल्टो. तर आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा जरा, जरा गमतीशीर होणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. तर आम्ही जरा वाईजमध्ये टीसाठी टी ब्रेक घेतलेला आहे जरा. अनुज आहे, आम्ही जरा चहा पितोय जरा. लय प्रवास केला आम्ही. रितेश शिंदे कुठे गेले? रितेश शिंदे गेलेले वॉशरूमला. कसं आहे बघा, अहो केस बघा कशी आहेत, अहो लपला. <laughs> तर आलोय जरा क्रोमात आलोय, जरा मॅकबुक बघायचा आहे, बघू पसंत पडला तर ते पुढचा विषय. तर मला सगळ्यांना ऐका नाही, तास झालं, तास वॉशरूमला लागले जोरात.
मुतारा घे मुतार.
आम्ही बघतोय मॅक कुठला घ्यायचा काय. आली लहर की आला केर. तर स्टुडंट ID पाहिजे, जसं की अनुज, साई सगळी फोन लावायला लागलेत आता.
ही तुझी आयडी भेटली असेल ना तुला? हॅलो, हां.
स्टुडंट नाईट झाले आता, त्या जॉबला लागतील त्या.
ए, स्टुडंट आयडीचा फोटो पाठव. तू हिचं आत्ताच ॲडमिशन आहे.
हॅलो, अनुज बोलतोय. तिकडे चाललाय लॅपटॉप घ्यायचा. त्याची केस बघा, एखाद्या बाईची तरी केस चांगली असते.
पहिले बड्डे जाऊन ऐकून तुला कळलं का? इथं मारला असता तुला.
ते काय करायला तो आपण काय केलं?
मला काय माहिती झालं, तुम्ही घेऊन आलाय, मला मला काय विचारतोस?
हा, मी बी आलो नुसतं गाडी पण मॅकबुक घेतला
मी नाही घेतला.
घेतला अनुजने खरं पैसे तर कोणाचे खिशात नव्हते, तसं नाही पेट्रोल टाकायचं.
बघतोयस काय? कितीला आहे माहिती आहे का?
जाण्या 2000 आणि 2 लाख 2 लाख 2 लाख.
2000 म्हणला. किती?
मोबाईल येईल ते.
काय म्हणलं परत बोल.
मोबाईल येईल ते.
कशाला बघतोय? खाली ठेव, खाली ठेव. सॉरी म्हण.
सॉरी.
किती कमी आहेत?
थांब की, एवढंच आहे. अरे चिकटलेत मोठा भाव, खरंच माझं हात 20 20 नाही जास्त.
M4 16,512 midnight 13 inches.
23,500 आहेत ना?
हे 23,500 कर, तू 20 कर. 1 लाख किती करायचं आपल्याला?
एक.
अमाऊंट चेक करा हा पण, म्हणजे तुम्ही चेक करा तुम्हाला.
20च झाले. तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला का हौस चेक करा. 20,000 आलं
20च करायचं सांगितलं ना?
20 केलं की आता राहिले साहिले सगळे.
सगळे ना?
हा.
हा.
मला असं वाटलं 20 20 करायचं.
नाही नाही, आम्ही काय कॅशबॅक कॅशबॅक करणार.
किती ते?
23,500.
धन्यवाद दिल्या.
घेतो. हॅपी बर्थडे.
साई लावतोय सेटिंग. आपल्याला त्यातलं काय मॅक मधलं अजून काही कळत नाही, तर साई आपलं सेटिंग लावतोय.
तो एक बघणार आहे ना, एका बॉक्स मध्ये दोन बॅग आणल्यात बघा. मॅक नाही बघणार होय?
हे नको त्यांना. हे एक बॅगचं दिलं, एक मॅकचं दिलं.
बरं, बॅग घे, बॅग घे, बॅग.
हे बॅगचं. ए बाबा, थांब बाबा, चेक करू दे त्यांना.
थांबा, थांबा, हळू.
तू नको लय पुढचं पुढं हाकणे हाकून.
बॉक्स मध्ये दोन टाकून द्यायला कसं होईल?
चार नाही, फक्त बॉक्स दाखव. आणि हे बॅगचं दे.
ए! तुझ्या आईच्या भोका कसं काय मोड नाही तुझा?
की तुझ्या आईचं भाव मार खाशील.
अरे मार तुझ्या आईचं भोक.
शर्ट तर फाटला ना तू आणि मी
नवीन घेऊ.
नवीन घेऊ. जाऊ जाऊ ने टोपी टोप्या जाऊन हा चेक करू का माहिती गावशील की चुरगाळ चुरगाळ.
अरे सरगळ रे. आ! ए, कट कट कट. लोडे लग गए. कुलंट मध्ये पाणीच नाही आणि कुलंट पण नाही.
काय करायचं, गरिबी वाईट.
कुलंट मध्ये कुलंट करून बाप भरणार होय रे. अरे
अरे तुझ्या बापाने काय पुरण काय माझं काय
चष्मा आहे ह्याच्यात. काय हुडत बंग कोणाचा आहे? सायज आहे
माझा आहे.
हा, कोणाचा आहे?
दीदीचं हे, दीदीचं आहे.
पुरींचा आहे.
असू दे, तू बी पोरगीच आहेस, छक्क्याच्या वर कमी आहेस का?
कसं गेलंय, कसं आहे लपड, कसं आहे? तसा आमचा रितेश घेऊन हिंडतो कधी कधी.
तुझ्या आईची पुच्छ.
व्हिडिओ ठेव चालू.
व्हिडिओ चालूच आहे. बघा कसं आहे, नॉट करते काय.
गाडी कधी सिग्नल देत नाही, अशी का द्यायला लागली? ए, इधर लावडे. आयुष्य यो.
विषय रे मोठा ह्यो.
पावसाळ्यात दुःख, गाडीतलं दुःख.
भावा, तुला नंतर फोन करतो, लय मोठ्या अडचण आहे. तू कर, तुझ्याकडे नंबर नाही वे. लावडा म्हणे एक थंड पाण्याची आण, एक गार पाण्याची आण. इथे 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 गाडीत मुतायची वेळ आली आणि थंड पाण्याची बाटली आण.
चार Chaitanya, मला तहान लागली होती, तू पाणी नाही आणलंस मला.
ठीक आहे.
ही पॅकिंग आहे ना?
पॅकिंग वाली ओतली.
का रे?
सरकार येते की पाहिजे. पोचू ना आज घरी आपण.
काय माहित. लार्ज अल्टो ना? कुठले अल्टो? Large, large Alto. काय करतोय साई? सर मागे, सर की मागे.
हळूहळू सोडलं का नाही ती म्हणजे ही होईल.
हा, नाही नाही, एकदम सोड, एकदम सोड, हात भाजेल.
सोडू नको, क्लिप उडून कुठं तरी. क्लिप हातात घे.
हात काढ, हात काढ, हात काढ.
हात काढा. उचल आता, उचल. थांब थांब थांब.
थांब थांब.
उचल रे, उचल.
अरे थांब की दळींद्र. हा, ओढ दे, ओढ फडक ते, फडक ओढ. अरे फडक काढ.
जाऊ.
तुला अक्कल दिली का देवानं? ए चुत्या.
उठलं नाही तर धंदा होईल आपला.
तिनं पाणी सगळं उडवलं अंगाव गरम गरम, चुत्या मोडायच्या.
नाही उडणार, एअर गेली त्यातली. एअर गेली सांगतो.